हाय फ्रेंड, माझं नाव वैभव आहे. माझं वय चाळीस वर्षे आहे. या वयात देखील मला तसे करण्याचा फारच छंद होता. यामुळे माझी बायको वैतागली होती. तुमच्या सारखं सारखं तेच, थोडा दम काढत जावा, असं मला ती सतत म्हणायची. आम्ही गावातील एका वस्तीवर राहत होतो. तिथे एक दोन घरं शेजारी होते. शाळेला सुट्ट्या लागल्यामुळे एक कमी वयाची मुलगी आमच्या शेजारच्या घरी पाहुणी म्हणून आली होती. तिच्या आजी आजोबांना भेटण्यासाठी ती एका शहरातून आलेली होती. ती नुकतीच वयात आली होती, त्यामुळे तिची छाती भरायला लागली होती. फिगर थोडी हळूहळू मोठी होऊ लागली होती. यामुळेच दिसायला खूपच सुंदर दिसत होती आणि आकर्षकही होती. गावातले मोकार फिरणारे मुलं तिच्याभोवती गराडा घाल घालत फिरायचे. तशी सुंदर मुलगी आमच्या गावात आतापर्यंत कोणीही पाहिली नव्हती. तिचं नाव प्राची होतं, पण तिला एक वाईट सवय होती. त्या सवयीमुळेच लोकांचा गैरसमज व्हायचा. आपल्यापेक्षा मोठ्या पुरुषांना ती खूपच बोलवायची. म्हणजे तिला मोठ्या पुरुषांचं खूपच आकर्षण होतं. यामुळे बोलणारे प्रत्येक पुरुषांना वाटायचं, ही मुलगी आपल्याबरोबरच काहीतरी करणार आहे. मी शेजारी असल्यामुळे मलाही वाटायचं, या वयात ती आपल्याला म्हणाली तर नक्कीच आपण तिचं समाधान करू. म्हणून मी एक दोन वेळा मुद्दाम तिच्या घरासमोर गेलो होतो. मला तिने पाहिलं आणि लगेच बोलावून घेतलं. यावेळी घरात कोणीही नव्हतं. तिचे आजी आजोबा शेतामध्ये गेले होते. ती मला अचानक म्हणाली, काय पाहुणं, काय चाल काय पाहताय? माझ्याकडे आले काय? या या या. तिच्या या बोलण्यामुळे मला समजलं तिला खरोखरच मोठ्या पुरुषांचं खूप आकर्षण होतं. ती वयात आल्यामुळे तिची शारीरिक भूक वाढू लागली होती आणि यामुळेच यामुळेच ती मोठ्या माणसांना फारच गोड बोलत होती. मी तिच्या घरी गेलो तेव्हा तिने फारच कमी कपडे घातलेले होते. यामुळे बराच भाग मला स्पष्टपणे दिसत होता. तिचे पाय आणि छाती पाहून माझा पोपट उड्या मारू लागला होता. मी तिच्या अगदी जवळ गेल्यावर ती मला म्हणाली, तुम्ही आमच्या शेजारीच राहता ना? तुमचं लग्न झालंय वाटतं, त्यामुळे तुम्हाला खूप अनुभव असेल. तुमच्या बायकोला तुम्ही दररोज वापरता का? तिच्या अशा विचित्र प्रश्नानं माझं डोकं चक्रावून गेलं होतं. मला वाटलं या वयात तिला एवढा कंड, बापरे. मला तिने आणखी जवळ बोलावले आणि म्हणाली, हे पहा पाहुणं, मी तुम्हाला एक संधी देणार आहे, त्या संधीचं तुम्ही सोनं करा. असं म्हणून तिने मला पलंगावर ओढलं आणि माझ्या शर्टाचे बटन खोलू लागली. बटन खोलल्यावर माझी माझ्या खाली हात घालून बराच वेळ पोपट चाचपला. एका मिनिटात मला खूपच गरम केलं होतं. मी सहज तिच्याकडे आलो होतो, पण तिने मला त्या कामासाठी तयार केलं होतं. मलाही वाटलं कमी वयाची पोरगी आहे, घ्यावी मजा करून.
मला त्यांचा खूपच अनुभव होता, कारण मी माझ्या बायकोला एकही दिवस मोकळं सोडत नव्हतो. तिचं वय पाहून मला एकदम तिला एवढा त्रास द्यायचा नव्हता, म्हणून मी हळूहळू सुरुवात केली होती. पण तिचं समाधान होत नव्हतं, यामुळे ती मला ते काम जोरात करायला सांगत होती. मग मीही मोसमात येऊन तिची चांगलीच भूक भागवत होतो. मी उत्साहात आल्यावर ती चांगलीच ओरडत होती. आमचा कार्यक्रम सुरू असतानाच अचानक माझी बायको त्या घरासमोर आली आणि मला आवाज देऊ लागली, अहो ऐकलत का? आतमध्ये काय करताय? जरा बाहेर या. बायकोने बोलवल्यामुळे मी खूपच घाबरलो होतो आणि ती मुलगीही घाबरली होती. मी कसेतरी कपडे घातले आणि पाठीमागच्या दारातून उसात लपून बसलो होतो. त्या मुलीने दरवाजा उघडला आणि माझ्या बायकोला म्हणाली, कोण हवंय काकू तुम्हाला? माझे आजी आजोबा? ते तर सकाळी शेतामध्ये गेले आहेत. अगं खोटं का बोलतेस? मी स्वतः पाहिलं आहे माझ्या नवऱ्याला आत येताना. तिच्या या बोलण्यावर माझी बायको आत आली आणि सगळ्या घरामध्ये मला शोधू लागली. बराच वेळ शोधून झाल्यावर ती घरी निघून गेली. तेव्हा मी मोकळा श्वास घेतला. उसामध्ये लपल्यामुळे मी आज बायकोच्या तावडीतून सुटलो होतो, पण त्या तरुण मुलीच्या तावडीत सापडलो होतो. थोड्या वेळाने ती मुलगी मला शोधत उसामध्ये आली आणि आणखी मला त्या कामासाठी आग्रह करू लागली. एवढा वेळ तिला ते काम करूनही तिचं समाधान झालं नाही याचं मला आश्चर्य वाटत होतं. मी तिला म्हणालो, अगं पोरी, तुझं अंग नाजूक आहे. उसाचं पाचट टोचलं तर तुझं अंग फाटेल. मी असं मी असं समज समजल्यानंतर तिने मला घरात येण्याचा आग्रह केला आणि मी मागच्या दाराने पुन्हा घरात आलो आणि त्या कमी वयाच्या मुलीला बराच वेळ खेळवत राहिलो. आता माझी बायको मला उसाच्या कडेने शोधत आली होती. तेव्हा मी पटकन कपडे घातले आणि समोरच्या दरवाजातून तिच्या अगोदर आमच्या घराकडे गेलो. थोड्या वेळाने माझी बायको घरी आल्यावर मी तिच्यावर चांगलाच चिडलो, तेव्हा ती शांत झाली होती. ती पाहुणे मुलगी आणखी आठ दिवस तिच्या आजी आजोबाकडे राहणार होती. यामुळे आठ दिवस माझे आणखी मजा होणार होती. पण दुसऱ्या दिवशी मी तिच्या घराकडे पाहिलं तर माझा गावात राहणारा मित्र, तोही चाळीस वर्षाचा, त्याला तिने त्या कामासाठी बोलावले होते. मला वाटलं ती या वयात वेगवेगळ्या पुरुषाकडून तसं करून घेत आहे, म्हणजेच चांगलीच चालू दिसते. तिला या वयात एवढी सवय कसं काय लागली असेल याचा विचार मी करत होतो. पण हा विचार करून माझं डोकं बंद पडायला लागलं होतं. ती रोज वेगळ्या पुरुषांचा वापर करून घेत आहे म्हणून मी पुढचे आठ दिवस तिच्याकडे जाणं टाळलं होतं आणि घरातच बायकोपासून ते समाधान मिळवत होतो.